नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहे egg पराठा, egg पराठा ब्रेकफास्टमध्ये. आणि जमलंच तर कॉर्न भजी बनवावीशी वाटत आहेत, कारण खूप थंडी आहे आणि मस्त म्हणतं चहासोबत जरा कॉर्न भज भजी खाली तर अजून मज्जा येईल. सो चला आता आपण बनवूयात egg पराठा पहिल्यांदा. तर egg पराठा खूप फास्ट होतो, त्यासाठी तुम्हाला काही जास्त साहित्याची गरज नाही आहे. जसं तुमचं ऑमलेट आहे सेम, दोन अंड्यांचं बनवू की तीन?
दोनच बनवा, मी एकच खाल्लं नाही अंडे आणि ते जास्त.
अच्छा, तर ती रोज सकाळी सकाळी अंडी खाते, सो ती म्हणते तीन दोनच बनवा, पण मी जाऊ दे एक एक्स्ट्रा घेते अंडा. आणि आता मी माझं चालू करते vlog. Yes, wow wow, camera set झालेला आहे. आणि मी आता बाउलमध्ये घेते अंडे. तर पटकन आता ह्याला एक फोडायची ट्रिक सांगू, तुमच्याकडे काही असं घट्ट असेल, एक भेटत नाही घट्टवालं, खूपच असा असा होतोय ना कॅमेरा, असं जर असेल तर बरं आहे, असं नाही ते काय नाही नाही थांब थांब जरा दोन मिनिट, माझा कॅमेरा सेट नाही होते.
सांडशील तर मसाला डबा.
हां हां, जरा असं आडवं आहे बट ठीक आहे. तर मग ह्या ह्याला आपण हे असं घ्यायचं आणि असं ह्याच्याबरोबर ह्याच्यावर मारायचं, मध्यभागी मारलं तर अशी जे हे होतं, असं होल पडतं, त्याला असं पकडायचं दोन्ही साईडून आणि दोन्हीकडून सेम फोर्स लावायचं. हे बघा, तर पटकन असा अंडा व्यवस्थित फुटतो मेन म्हणजे. Then दोन हे, किंवा तुमच्याकडे जो बाउल आहे त्याला पण तुम्ही तसं मारू शकता. आता मी सेमच केलं. हा चुक. तर असे मी आता तीन घेणार आहे, छोटे छोटेच आहेत, एकदमच छोटे अंडे आहेत यावेळी, का बरं काय माहिती. तर अशा प्रकारे तिन्ही अंडे मी घेतलेले आहेत. अय्यो, तर तीन अंडे घेतलेले आहेत हे मी असे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ओनियन. ओनियन टाकल्यानंतर जसं तुमचं ऑमलेट बनतं ना सेम, आणि टोमॅटो ऑमलेट बनतं ना सेम, ह्याच्यात काहीच फरक नाहीये. फक्त एक एक्स्ट्रा तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करायचं ते म्हणजे मैदा, आणि खूप छान असं टेस्टी अंडा पराठा बनवायचा आहे. तर हे कोथिंबीर तर ही सगळी मी आवरेपर्यंत माझं सगळं अंघोळ वगैरे सगळं माझी बहिणाबाई सगळी तयारी करून ठेवते. मला फक्त येऊन सगळं असं फोडणी द्या किंवा बनवा एवढंच काम असतं, दुसरं काही काम नसतं. त्यामुळे मला मज्जा येते फार. <laughs> प्रिपरेशन करायची गरज नाही लागत मला, सगळं ताई आमच्या करून ठेवतात रेडी. मला येऊन फक्त हे करायचं असतं, बनवायचं असतं. तर हा आहे मैदा. तर मी आता मैदा याच्यात ॲड करते. तर मैदा ॲड केल्यामुळे त्याच्यात एक वेगळीच चव येते, पराठ्याची चव येते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे बाइंडिंग खूप छान होते. बाइंडिंग म्हणजे त्याचं जे हे आता पीठ आहे ना, हे जेव्हा मी त्याच्यात मिक्स करते ते एक छान असं मिक्स होतं. आणि प्लस जेव्हा पराठा बनवतो तेव्हा पण ते छान लागतं एकदम. तर असं तुम्हाला छानसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी मिक्स करते पटपट पटपट.
मीठ घाल.
ती म्हणते मीठ घाला. ये बनव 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 मग तू ये, मला नाही येत, ये बनव. अजून मला वाटतं अजून एक मिक्स करावं कारण खूप कमी होईल.
मी जास्त नाही खाणार आहे.
घेऊन जा सोबत, जास्त नाही खाणार आहे म्हणते. थांबा दोन मिनिट.
अंडे आहे.
I am back. अजून एक टाकावं म्हटलं, कारण ते मला वाटतं कमी होतील. अय्यो यो कसं तुटलंय असं, माझा हातच गेला त्याच्यात डायरेक्ट. तर मी ते छानसं असं मिक्सचर बनवून घेते. बघा छानसं असं मिक्स करून घ्यायचंय तुम्हाला. ते जे आपण मैदा टाकलाय तो छानसा असा मिक्स करून घ्या त्याच्यामध्ये, जेणेकरून तुम्हाला इझी जाईल बनवायला. हे छान बनलं. आता ह्याच्यामध्ये मसाले, पहिले तर सगळ्यात पहिले मीठ, मिठाशिवाय टेस्ट नाही, अजिबात टेस्ट नाही त्याला. सो मी त्याच्यात मीठ टाकून घेतलं. तर आता थोडंसं तिखट टाकते मी, बट माझा तिखटाचा डब्बा त्याच्यात नाही वाटतं. थोडंसंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं.
मी जाऊ का तिकडे काय?
तर मी त्याला थोडीशी हळद आणि ती लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि छानसं असं ह्याच्यात दिसेल तुम्हाला हे बनवून घेतलेलं आहे. आता आपण बनवणार आहात पॅनमध्ये त्याला छोटे छोटे एक पराठे. तर हा छोटासा आहे हा ऑमलेट किंवा छोटं तुम्हाला काही बनवायचं असेल तर तो आहे खूप म्हणजे छोटासा पॅन आहे हा, कारण तो दुसरा खूप मोठा आहे. सो काय व्हायचं पूर्ण अख्खं मला त्याच्यावरती टाकायला लागायचं. सो आता हे थोडंसं बरं आहे. हे दीदीने घेतलेलं, दीदी जेव्हा यू एस वरून आलेली रिलायन्स स्मार्टमधून आणि ती जेव्हा जात होती तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तेव्हा तिला हे अलाउड नाही करतं. आता मग तिचं नाही तर मग हे आता माझ्या अकाउंटमध्ये. <laughs> तर मी आता त्याला गॅस पॅनला ठेवते आणि छानसं असं एक पराठा बनवून घेते. तर आता त्याच्यावरती तेल टाकून घेते. तर बघा असं छानसं असं रेडी करून ठेवलेलं आहे मी. हे बघा हे आहे. आणि आता इकडे ठेवलेलं आहे पॅन. तर मी त्याच्यावरती थोडंसं हलकंसं तेल पसरून घेते. तर मी आता तेल स्प्रेड करून घेते. चांगलाच तापलेला आहे तवा. चला आपण पहिला ट्राय करूयात आपला. तर आता ह्याला स्पून नाही घालायची गरज नाहीये, असं छान असं हलवून घ्यायचंय. बघा ते छानसं असं हे झालं. फक्त आता स्पूनने तुम्हाला ते सगळीकडे कांदा टमॅटो वगैरे हे करून घ्यायचं, स्प्रेड करून घ्यायचं, जेणेकरून प्लेन प्लेन न लागता छानसं सगळीकडे पसरलं जाईल. तर आपला <clears throat> ready आहे आता मस्त असा अंडा पराठा, egg पराठा. तर वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे बनवतात. ही एक सिंपल आणि सोपी, एकदमच सोपी पद्धत आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. तर आपण ह्याला थोडंसं भाजू द्या आणि आपण टर्न करून घेऊया. तरी तोपर्यंत वरून थोडंसं तेल हे करून घेऊयात, स्प्रेड करून घेऊयात, जेणेकरून त्याला आपण जेव्हा उलटा करेल ते छानसा असा भाजला गेला पाहिजे, बरोबर. सो हलकंसं तेल देऊयात आपण त्याला साईडून पण. वाव किती छान त्याचा वास येते. हा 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 हा. <clears throat> चला तर मी पटकन टर्न करून घेते. काय हां हे बघा आता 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 वाव छानसं असं रेडी झालेलं आहे. Then आता मला ह्याला करायचं आहे पलटी डॉट कॉम. एक दोन सरमळे तीन. म्हणला की नाही एकदम झक्कास एक पराठा. नक्की ट्राय करा तुम्ही नक्की, आणि मला सांगा सांगा सांगा.
हे बघा, जेव्हा तो आतला पण भाजला जातो ना, छान असा फुलला जातो, मग ते असं बाहेर येतं. तर आपण बघू आता फायनल याचा लुक कसा आहे. तोपर्यंत मी विचार करते आता माझ्याकडे टाइम बघून कॉर्न भजी बनवायचे की नाही, कारण त्याला पण वेळ लागेल. माझ्याकडे आता एवढा वेळ नाही आहे. चला मी आता ह्याला हे करून घेते, काढून घेते. ओहो, छानसा असा egg पराठा रेडी झालेला आहे. या तुम्ही पण खायला. तर तुम्ही याला केचप सोबत खाऊ शकता किंवा असा जरी खाल्ला तरी पण तो खूप जास्त टेस्टी लागतो. सो आता मी ह्याला घेते खाऊन. Thank you so much माझी रेसिपी बघितल्याबद्दल. तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा.